नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण गुळाची लापशी अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये कशी बनवायची ते पाहणार आहोत. लापशी बनवण्यासाठी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तूप गरम झालं की यामध्ये थोड्या प्रमाणात काजू घेतलेले आहेत. तुम्ही काजूसोबत थोडे बदाम यामध्ये घालून घ्यायचे आणि एकसारखं हलवत हे काजू खरपूस रंगाचे होईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता काजू चांगले भाजलेले आहेत. आता हे काजू आपण तुपातून बाजूला काढून घेऊयात. आता याच तुपामध्ये लापशी घेतलेली आहे गव्हाची भरड, ती भाजण्यासाठी घालून घ्यायची. इथे मी दोन कप लापशी या तुपामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि ही लापशी साधारण आठ ते नऊ मिनिट एकसारखं हलवत भाजून घ्यायची आहे. सतत हलवल्यामुळे लापशी एकसारखी भाजली जाते आणि या लापशीचा रंगही छान बदलला जातो. साधारण आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. गॅस आपण मध्यम ठेवून ही लापशी अशा रंगाची होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या लापशीचा पूर्णपणे रंग बदललेला आहे, म्हणजे समजायचं लापशी चांगली तुपामध्ये भाजली गेलेली आहे. आता आपल्याला गॅस लहान करायचा आहे आणि यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं. हे खोबरं आपल्याला या लापशीसोबत थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर किसलेलं खोबरं यामध्ये घालायचं नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे काप मगाशी आपण काजू ज्या पद्धतीने तळून घेतलेले आहेत त्याच पद्धतीने थोडे खोबऱ्याचे काप करून तेही खरपूस रंगाचे होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचे, तेही यामध्ये खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना आपल्याला पाणी गरम करून घालायचं आहे, गार पाण्याचा आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही. मी लापशी बनवायला सुरुवात केली त्यावेळेस दुसऱ्या शेगडीवरती दोन कप लापशीसाठी सहा कप पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. हे पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं. एक कप लापशीसाठी तीन कप पाणी घालायचं आणि दोन कप लापशीसाठी सहा कप पाण्याचा वापर करायचा. आता यामध्ये गूळ घालून घ्यायचे. एक कप लापशीसाठी एक कप गूळ वापरायचा. जेवढी आपण लापशी वापरतोय तेवढीच आपल्याला गूळ वापरायचा आहे. इथे मी दोन कप लापशी वापरलेली आहे, यामध्ये मी दोन कप गूळ घालून घेणार आहे. त्यामध्येही तुम्ही गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ वापरताना तो किसून किंवा चिरून वापरायचा, म्हणजे तो या गरम पाण्यामध्ये पटकन विरघळला जातो, यामध्ये कुठेही गूळ शिल्लक राहत नाही. थोडा वेळ गूळ आपण या पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये थोड्या प्रमाणात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला लगेच एक छोटा चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर आहे ती घालून घ्यायची. वेलची पावडरसोबतच आपल्याला एक छोटा चमचा जायफळ पावडर आहे ती घालून घ्यायची. तुम्ही नुसती वेलची पावडर घातली तरी चालेल, नुसतं जायफळ पावडर वापरली तरीही चालेल. मी थोड्या थोड्या प्रमाणात जायफळ पावडर आणि वेलची पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. आता एकसारखं पण हे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये तळलेले काजू आहेत ते यामध्ये घालून घ्यायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच याला झाकण लावून या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या करत असताना गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. दोन शिट्ट्यांमध्ये ही लापशी चांगली शिजली जाते. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार तिच्या शिट्ट्या करून घ्या. कुकरच्या शिट्ट्या करून झाल्या की पूर्णपणे वाफ जाऊन द्यायची. नंतर कुकरचं झाकण उघडून पाहायचं. छान अशी ही लापशी शिजली जाते. अगदी मऊसूद मोकळी सुटसुटीत अशी ही लापशी तयार होते. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी लापशी शिजली गेलेली आहे. पाण्याचं योग्य प्रमाण, गुळाचं योग्य प्रमाण वापरलं तर बनवलेली लापशी चवीला खूपच छान लागते. आता ही पाहू शकता लापशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तुम्हाला मी लापशी शिजलेली आहे का तीही दाखवते. हाताने प्रेस करून लापशी मऊसूद झालेली आहे. छान अशी सुगंध येतोय. आता यामध्ये थोड्या प्रमाणात सुक्या नारळाचा किस आहे तो घालून घ्यायचा आणि जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये घालून घ्या. जरी तुम्ही शिजताना यामध्ये घातलेले असतील तरीही थोड्या प्रमाणात वरूनही घालून घ्या. तेही खाताना क्रंची लागतात, खूप छान लागतात. आता ही लापशी आपण यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तयार झालेली ही लापशी तुम्ही दुधासोबत खाऊ शकता किंवा अशी जरी खाल्ली तरीही चवीला अप्रतिम अशी लागते. अशी आज आपण रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.